नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
बेडग येथील सरपंच चषक मिरज तालुक्यातच. बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये सांगली तसेच इतर जिल्ह्यातील संघ सामील झाले होते. या स्पर्धेत एकूण 32 संघाने सहभाग घेतला होता. उमेश भाऊ पाटील यांचा 3 एप्रिल रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. त्याच दिवशी सरपंच चषक क्रिकेट स्पर्धेचा फायनल सामना खेळवण्यात आला. करोली टी व मालगाव संघामध्ये झालेल्या या फायनल सामन्यामध्ये मालगावने करोली संघाचा पराभव करत सरपंच चषकावर आपले नाव कोरले. त्यामुळे बेडगचा सरपंच चषक मिरज तालुक्यातच राहिल्याने मालगाव संघाचे बेडग तसेच तालुक्यातील नागरिकांच्याकडून अभिनंदन होत आहे. या सामन्याचे सर्व नियोजन उमेशभाऊ पाटील युवा मंच व रणांगण युथ ग्रुप बेडग यांनी केले.
आज बेडगावामध्ये सरपंच चषक या नावाने क्रिकेट स्पर्धा पार पडली. ही स्पर्धा 29 मार्च ते 3 एप्रिल, म्हणजे आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज फायनल मॅच झाली. फायनल मॅच करोली टी आणि मालगाव या दरम्यान झाली. यामध्ये विनर मालगाव टीम झाली. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी रणांगण युथ ग्रुपचे शिवानंद पडसरगे आणि त्यांची सर्व टीम, अक्षय पाटील असू दे, दिलीप शेगडे असू दे, सर्वांनीच मिळून हे संयोजन खूप चांगलं केलं आणि ही स्पर्धा 4 दिवसात खूप चांगल्या प्रतीनं पार पडली. आणि या स्पर्धेमध्ये 32 संघ सहभाग झाले होते. त्या 32 संघामध्ये सर्व खेळाडूंचे मी खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचे आभार मानतो. आणि ही स्पर्धा आज पार पडली आणि त्यांचं बक्षीस वितरणसुद्धा आम्ही इथं जागेवर स्टेजवरती आता केलेलं आहे. आणि खूप खूप त्यांना शुभेच्छा विनर संघाला मालगावला आणि करोली टीला आणि त्यानंतर 3 नंबरचा रणांगण स्पोर्ट्स आणि 4 नंबरचं सांगोला संघ, या अशा पद्धतीनं त्यांना बक्षीस मिळालेलं आहे. आणि सगळ्या संघांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः मी दादांना त्यांना वाढदिवसाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देतो. एक क्रिकेट खेळाडूच क्रिकेट खेळाची जाण ठेवू शकतो हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि उमेश दादा मालगावसाठी भरपूर वेळा मालगावच्या टीममधनं देखील क्रिकेट खेळले, त्याचप्रमाणे मालगावमध्ये येऊन देखील खेळले आणि मालगावचं आणि बेडगचं एक नातंच त्यावेळी क्रिकेटमुळं नेहमीच घट्ट होत गेलं. आणि आमचा संघ जिंकलाय याचं कारण आम्ही एकत्रितपणे चांगला आम्हाला हे फीडबॅक मिळाला, प्रेक्षकांचा देखील चांगला सपोर्ट मिळाला आणि एक रोमांचकता जी होती या ती असते ती इथं बेडगमध्ये येऊनच कळते, कारण की खरे क्रिकेट रसिक जे आहेत ते आम्हाला बेडगमध्येच बघायला मिळतात. कित्येक स्पर्धा मी इथं बेडगमध्ये खेळलो आणि व्यवस्थितरित्या इथं आयोजन आणि नियोजन असतं आणि त्याचा पुरेपूर फायदा आम्हाला होतो. त्यासाठी मी बेडग ग्रामस्थांचे त्याचप्रमाणे आयोजकांचे धन्यवाद देतो. खास करून शिवानंद पडसलगे असतील, त्यांचा जो पूर्ण ग्रुप होता त्यांनी अतिशय योग्य दर्जाचं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद देतो. धन्यवाद. आणि अजून एक म्हणजे हे जे चषक आहे आमच्या टीमचे उगार येथील एक जबरदस्त असे आमचे समर्थक होते. काही कोरोनाच्या काळामध्ये त्यांचा देहावसान झालं. ही जी ट्रॉफी आहे आम्ही आज त्यांना समर्पित करतो.